ग्रामीण भागातील महसूल विभागाचा महत्त्वाचा घटक असलेल्या कोतवालांच्या मानधनात 5,000वरून 7,500 इतकी भरीव वाढ करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. राज्यातील सुमारे 12,500 कोतवालांना याचा फायदा होणार आहे. अनेक दिवसापासूनच्या कोतवालांच्या मागण्या राज्य शासनाने मान्य केल्या असल्याची माहिती महसूल मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. राज्यातील मानधनावरील कर्मचाऱ्यांसाठी गठीत करण्यात आलेल्या समितीच्या अहवालातील कोतवालांच्या शिफारशींना मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेसंबंधीची माहिती महसूल मंत्री नामदार पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यामुळे मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या कोतवालांच्या लढ्याला थोडाफार न्याय मिळाला आहे. वर्धा मार्गावर असलेल्या पंचतारांकित रेसिडेंट ब्लू हॉटेलमध्ये नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेने सोमवारी रात्री छापा टाकला. यावेळी एका दलाल महिलेला अटक करण्यात आली आहे, तर एका पीडित तरुणीची सुटका करण्यात आली आहे. पूजा राय असे अटक करण्यात आलेल्या महिलेचे नाव आहे. ही महिला तरुणींना देहव्यापार करायला भाग पाडते अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. यानुसार उपायुक्त संभाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून महिलेला अटक करण्यात आली. आपले कार्य येणारा उज्ज्वल भविष्यकाळ घडविण्यासाठी असावे असे प्रतिपादन राज्याच्या आदिवासी विकास राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राजे अमरीशराव आत्राम यांनी केले आहे. मुलचेरा येथे आयोजित 19व्या स्काउट गाईड जिल्हा मेळाव्याच्या समारोपाप्रसंगी नामदार आत्राम बोलत होते. प्रत्येक बाल युवा मन सुदृढ राहण्यासाठी खेळांची व त्यासोबतच त्यांच्या आंतरिक कलागुणांना वाव देण्याची नितांत आवश्यकता आहे. त्यासाठी स्काउट गाईडसारख्या प्रशिक्षणाची आवश्यकता मोठ्या प्रमाणात आहे. आजचे युवा हेच उद्याचे भविष्य आहे. यामुळे आपले कार्य येणारा उज्ज्वल भविष्यकाळ घडविण्यासाठी असावे. आपल्या जिल्ह्यात अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी कुठल्याही स्वरूपाची मदत हवी असल्यास सदैव तत्पर असेल असेही नामदार आत्राम म्हणाले. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज 8 आणि उद्या 9 जानेवारी रोजी देशव्यापी संप पुकारण्यात आला आहे. या संपाला गडचिरोली जिल्ह्यातील सरकारी कर्मचारी संघटनांनी पाठिंबा दिला असून आज 8 जानेवारी रोजी दुपारी 2 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे देण्यात आले. केंद्रीय कर्मचारी, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, कंत्राटी मानधनी कर्मचारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, श्रमिक कामगार देशव्यापी संपावर आहेत. या संपाला सर्वत्र पाठिंबा मिळत आहे. राज्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचारी सुद्धा संपात सहभागी झाले आहेत. नवीन अंशदायी पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना सुरू करावी, तसेच 7वा वेतन आयोग मंजुरीचे आदेश तत्काळ निर्गमित करण्यात यावे यासह अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. अपयश आले की मागे सरून जाऊ नये. स्पर्धेत टिकून राहण्यासाठी जिद्द आवश्यक आहे. सर्व खेळाडूंनी जिद्द मनात ठेवून खेळ खेळावा, नक्कीच यश मिळेल, असे प्रतिपादन जिल्हा परिषद उपाध्यक्ष अजय कंकडालवार यांनी केले. भामरागड तालुकास्तरीय शालेय बालक्रीडा स्पर्धेचे उद्घाटन आज 8 जानेवारी रोजी जिल्हा परिषद समूह निवासी शाळेच्या पटांगणावर करण्यात आले. या प्रसंगी उद्घाटक म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भामरागड पंचायत समितीचे सभापती सुखराम मडावी होते. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद सदस्या कौशिक संगीताताई गाडगे, गोई कोडापे, प्रमोद आत्राम, सुधाकर तिम्मा, लालसू आत्राम, प्रमोद आत्राम, मादी आत्राम, कविता सिडाम, गंगाराम भांडेकर तसेच गटशिक्षणाधिकारी अश्विनी सोनावणे व केंद्र प्रमुख उपस्थित होते. कर्जबाजारी महाराष्ट्रात राहून विदर्भाचा विकास शक्य नाही. विदर्भाच्या सर्वांगीण विकासासाठी वेगळा विदर्भ राज्य एकमेव पर्याय असल्याचे प्रतिपादन विदर्भ राज्य आंदोलन समितीचे मुख्य निमंत्रक राम नेवले यांनी केले. विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने वेगळा विदर्भ राज्य निर्मितीसाठी जनजागृतीसाठी 2 जानेवारीपासून संपूर्ण विदर्भात विदर्भ निर्माण यात्रा काढण्यात आली आहे. आज कुरखेडा येथे आयोजित सभेला मार्गदर्शन करताना राम नेवले बोलत होते. विकासाच्या नावावर शासनकर्त्यांनी राज्याला कर्जबाजारी बनवले. आज राज्यावर 8,11,000 कोटी रुपयांचे कर्ज आहे. यामुळे विदर्भाचे काही भले होणार नाही, असे नेवले यांनी म्हटले. मुलचेरा तालुक्यातील गोमणी येथे काल 7 जानेवारी रोजी पंचशील बौद्ध मंडळ गोमणी भीमनगर यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अधिकृत पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा आमदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री धर्मरावबाबा आत्राम होते. विशेष अतिथी म्हणून माजी आमदार डॉक्टर नामदेवराव उसेंडी, जिपाच्या बांधकाम सभापती भाग्यश्रीताई आत्राम, माजी आमदार दीपक आत्राम, माजी जिप अध्यक्ष प्रशांत कुत्तरमारे, प्रमुख अतिथी म्हणून PRP चंद्रपूरचे जिल्हा सचिव मनोहर रामटेके, जिप सदस्य रवींद्र शहा, पंचायत समिती सभापती सुवर्णाताई येमुलवार, जिल्हा परिषद सदस्य युधिष्ठिर विश्वास, नगरसेवक उमेश पेडूकर, प्रकाश गलबले, अविनाश शेंडे, नगराध्यक्ष दीपक परचाके आदी मान्यवर उपस्थित होते.